भक्ती सावंत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दहशतवादाविरोधातल्या लढ्यात देशातली एकी हीच सर्वात मोठी ताकद असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. पहलगाम दहशतवादी हल्ल्यावर चर्चा करण्यासाठी जम्मू काश्मीर विधानसभेचं उद्या एक दिवसाचं विशेष अधिवेशन. MAHARASHTRA राज्यात प्रत्येकाला घरापासून जवळ दर्जेदार आरोग्य सुविधा मिळावी याकरता त्रिस्तरीय यंत्रणा पुढच्या तीन ते चार वर्षात उभी केली जाणार. आणि महिला क्रिकेटमध्ये तिरंगी एकदिवसीय क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताचा श्रीलंकेवर नऊ गडी राखून विजय. दहशतवादाविरोधातल्या लढ्यात एकशे चाळीस कोटी भारतीयांची एकजूट हीच सर्वात मोठी ताकद असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात या कार्यक्रमात केलं. हा या कार्यक्रमाचा एकशे एकविसावा भाग होता.
आतंकवाद के खिलाफ इस युद्ध में देश की एकता, एक सौ चालीस करोड़ भारतीयों की एकजुटता हमारी सबसे बड़ी ताकत है. यही एकता आतंकवाद के खिलाफ हमारी निर्णायक लड़ाई का आधार है.
प्रधानमंत्र्यांनी पहलगाम इथं पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याच्या घटनेनं व्यथित झाल्याचं सांगितलं. या हल्ल्यातल्या पीडित कुटुंबांना न्याय मिळवून देण्याचं आश्वासन आणि दोषींना कठोर प्रत्युत्तर देण्याचा निर्धार त्यांनी आजच्या मन की बातमधून व्यक्त केला. या आव्हानाचा सामना करण्यासाठी एक राष्ट्र म्हणून प्रबळ इच्छाशक्ती दाखवून द्यावी लागेल असं ते म्हणाले. जगभरातल्या देशांच्या नेत्यांनी या कठीण काळात भारताला पाठिंबा सोबत दिल्याचंही त्यांनी नमूद केलं. ज्येष्ठ वैज्ञानिक डॉक्टर के कस्तुरीरंगन यांचं नुकतंच निधन झाल्याचा उल्लेख करून प्रधानमंत्र्यांनी विज्ञान, शिक्षण आणि भारताच्या अंतराळ क्षेत्रातल्या त्यांच्या कार्याला उजाळा दिला. त्यांच्यामुळेच इस्रोला नवीन ओळख आणि भारताच्या अंतराळ कार्यक्रमाला जागतिक मान्यता मिळाल्याचं मोदी म्हणाले. एप्रिल महिन्यात आर्यभट्ट उपग्रहाच्या प्रक्षेपणाला पन्नास वर्ष पूर्ण झाल्याचा उल्लेख त्यांनी केला. पन्नास वर्षांपूर्वी मर्यादित संसाधनं असूनही भारतीय शास्त्रज्ञांनी आपली प्रतिभा, समर्पण वृत्ती आणि राष्ट्रसेवेच्या भावनेतून या क्षेत्रातली भारताची आजवरची वाटचाल घडवून आणली असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. सध्या देशात सव्वा तीनशेहून अधिक अंतराळविषयक स्टार्टअप्स कार्यरत असल्याची माहिती त्यांनी दिली. भारतातर्फे इतर देशांमध्ये केल्या जात असलेल्या मानवतावादी मदतीची आणि मानवतेप्रती भारताची वचनबद्धताही प्रधानमंत्र्यांनी अधोरेखित केली. अलीकडेच म्यानमारमध्ये झालेल्या भीषण भूकंपानंतर भारतानं ऑपरेशन ब्रह्मा अंतर्गत म्यानमारमध्ये केलेल्या मदत आणि बचाव कार्याची माहिती त्यांनी श्रोत्यांना दिली. भारतीय बचाव पथकामुळे अनेकांना नवं जीवन मिळाल्याबद्दल तिथल्या लोकांनी व्यक्त केलेली कृतज्ञताही प्रधानमंत्र्यांनी श्रोत्यांपर्यंत पोहोचवली. अफगाणिस्तान तसंच युथोपियामध्ये भारताच्या वतीनं केल्या जात असलेल्या वैद्यकीय मदतीची माहिती प्रधानमंत्र्यांनी यावेळी दिली.
यानिमित्तानं प्रधानमंत्र्यांनी राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं तयार केलेल्या सचेत या मोबाईल ॲपविषयी देखील माहिती दिली. या ॲपच्या माध्यमातून पूर, चक्रीवादळ, भूस्खलन, त्सुनामी, वणवे, हिमस्खलन, वादळ, वीज कोसळणं या आणि अशा नैसर्गिक आपत्तींविषयीची माहिती उपलब्ध होईल, तसंच संकटाच्या काळात सुरक्षित राहायला मदत होईल असं त्यांनी सांगितलं. श्रोत्यांनी या ॲपचा वापर करावा असं आवाहनही त्यांनी केलं. भारताचा युवा वर्ग विज्ञान, तंत्रज्ञान आणि नवोन्मेषाकडे वाटचाल करत असल्याची उदाहरणं त्यांनी दिली. यासोबतच देशाच्या विविध भागातल्या प्रयोगशील शेतकऱ्यांनी प्रतिकूल हवामानात विविध पिकं घेण्यासंबंधी केलेल्या प्रयोगांची माहिती त्यांनी दिली. एकशे आठ वर्षांपूर्वी अठराशे सत्तावन्नच्या एप्रिल आणि मे महिन्यात झालेल्या पहिल्या स्वातंत्र्य संग्रामाचं स्मरण त्यांनी श्रोत्यांना करून दिलं. या निमित्तानं महात्मा गांधी यांच्या नेतृत्वात चंपारण इथं झालेल्या सत्याग्रहाची आणि या सत्याग्रहातूनच भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा उदय झाल्याची गाथा त्यांनी श्रोत्यांना सांगितली. येत्या दहा मेला या पहिल्या स्वातंत्र्य संग्रामाच्या स्मृतिदिनानिमित्त आपण स्वातंत्र्य सैनिकांच्या प्रेरणा जिवंत ठेवाव्यात असं आवाहन त्यांनी श्रोत्यांना केलं. एक पेड माँ के नाम या वृक्ष लागवड मोहिमेला येत्या पाच जूनला एक वर्ष पूर्ण होणार असल्याचं सांगून देशातल्या नागरिकांनी या अभियानात सहभागी व्हावं असं आवाहन देखील प्रधानमंत्र्यांनी केलं.
मेरा आप सबसे फिर आग्रह है कि धरती की सेहत ठीक रखने के लिए, क्लाइमेट चेंज की चुनौतियों से निपटने के लिए और अपने बच्चों का भविष्य सुरक्षित करने के लिए पेड़ जरूर लगाएं। एक पेड़ मां के नाम।
परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी ब्रिटनचे परराष्ट्र सचिव डेव्हिड लॅमी यांच्याशी चर्चा केली. दोन्ही नेत्यांनी पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याबाबत चर्चा केली. दहशतवाद बिलकुल सहन केला जाणार नाही याबद्दल दोन्ही नेत्यांमध्ये यावेळी सहमती झाली. जम्मू काश्मीरमध्ये मंत्रिमंडळाच्या विनंतीवरून नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यावर चर्चा करण्यासाठी उद्या विधानसभेचं एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलावलं आहे. दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना विधानसभेत श्रद्धांजली वाहण्यात येईल. त्यानंतर या घटनेवर आणि संबंधित मुद्द्यांवर चर्चा होईल आणि या घटनेचा तीव्र निषेध करणारा ठराव मंजूर करण्यात येईल. चारधाम यात्रा आणि हेमकुंड साहिब यात्रेसाठी नोंदणी केलेल्या सत्याहत्तर पाकिस्तानी नागरिकांची नोंदणी उत्तराखंड राज्य सरकारनं रद्द केली आहे. राज्याचे पर्यटन आणि सांस्कृतिक कार्यमंत्री सतपाल महाराज यांनी आज ही घोषणा केली. दहशतवाद आणि पर्यटन हातात हात घालून जाऊ शकत नाहीत असं त्यांनी स्पष्ट केलं. राज्य सरकार सर्व भाविकांना सुरक्षिततेचा अनुभव देण्यासाठी कटिबद्ध असल्याचंही ते म्हणाले. चारधाम यात्रेसाठी बावीस लाख भाविकांनी नोंदणी केली असून यात इतर देशातल्या पंचवीस हजार भाविकांचा समावेश असल्याचं त्यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र news on A I R या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRA राज्यात प्रत्येकाला घरापासून जवळ दर्जेदार आरोग्य सुविधा मिळावी याकरता त्रिस्तरीय यंत्रणा पुढच्या तीन ते चार वर्षात उभी केली जाणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये शासकीय कर्करोग रुग्णालयात ट्रू बीम युनिट या अत्याधुनिक यंत्रप्रणालीचं आणि संस्थेच्या विस्तारित भागाचं लोकार्पण आज केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांच्या हस्ते झालं. त्या कार्यक्रमात अध्यक्ष या नात्यानं ते बोलत होते. कर्करोगावर रेडिएशन उपचार आता छत्रपती संभाजीनगरमध्ये उपलब्ध होतील असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यात जिथं जिल्हा सामान्य रुग्णालयांचं रूपांतर वैद्यकीय महाविद्यालयात झालं आहे तिथं वेगळं सामान्य रुग्णालय उभारलं जाईल असं त्यांनी सांगितलं. कर्करोगाविषयी उपचार आणि जागृतीवर भर दिला जात असल्याची माहिती केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी दिली. निदान झाल्यावर नव्वद टक्के रुग्णांवर तीस दिवसात उपचार सुरू होत आहेत याची नोंद जागतिक स्तरावर घेतली गेल्याचं त्यांनी सांगितलं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ तसंच स्थानिक खासदार, आमदार आणि लोकप्रतिनिधी तसंच वरिष्ठ शासकीय अधिकारी कार्यक्रमाला उपस्थित होते. महिला क्रिकेटमध्ये भारत, श्रीलंका आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या तिरंगी एकदिवसीय क्रिकेट मालिकेत आज श्रीलंकेत कोलंबो इथं झालेल्या पहिल्या सामन्यात भारतानं श्रीलंकेवर नऊ गडी राखून विजय मिळवला. भारतानं नाणेफेक जिंकून यजमान श्रीलंकेला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं आणि त्यांचा डाव अडतीस षटकं आणि एका चेंडूत एकशे सत्तेचाळीस धावांवर गुंडाळला. स्नेह राणानं तीन, दीप्ती शर्मा आणि श्रीचरणी यांनी प्रत्येकी दोन बळी मिळवले. विजयासाठी एकशे अठ्ठेचाळीस धावांचं आव्हान भारतानं एकोणतीस षटकं आणि चार चेंडूत एका गड्याच्या मोबदल्यात पार केलं. प्रतिका रावलनं नाबाद पन्नास तर हरनील देओलनं नाबाद अठ्ठेचाळीस धावा केल्या. स्मृती मंधानानं त्रेचाळीस धावांचं योगदान दिलं. I P L cricket स्पर्धेत आज MUMBAI च्या वानखेडे मैदानावर झालेल्या पहिल्या सामन्यात MUMBAI इंडियन्सनं लखनौ सुपर जायंट्स संघाचा चौपन्न धावांनी पराभव केला. MUMBAI इंडियन्सनं प्रथम फलंदाजी करताना निर्धारित वीस षटकात सात गडी गमावून दोनशे पंधरा धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल मैदानात उतरलेल्या लखनौ जायंट्सला वीस षटकात सर्वबाद एकशे एकसष्ट धावाच करता आल्या. आजचा दुसरा सामना दिल्लीच्या अरुण जेटली मैदानावर रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात सुरू आहे. सुरुवातीला नाणेफेक जिंकून रॉयल चॅलेंजर्सनी क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा दिल्ली कॅपिटल्सच्या तेरा षटकं चार चेंडूत चार गडी बाद एकशे दोन धावा झाल्या होत्या. दिल्लीमध्ये रोहिणी भागातल्या झोपडपट्टीत लागलेल्या आगीत दोन मुलांचा मृत्यू झाला. अग्निशमन केंद्राला आगीची माहिती मिळताच वीस अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. या आगीत चारशेहून अधिक झोपड्या जळल्या असून अग्निशमन दलाचे जवान आग आटोक्यात आणून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत आहेत.
जम्मू काश्मीरमधल्या बडगाम जिल्ह्यात पोलिसांनी आज दहशतवाद्यांना मदत करणाऱ्या दोघांना अटक केली. ताहिर अहमद कुमार आणि शबीर अहमद गनई अशी त्यांची नावं आहेत. हे दोघं दहशतवाद्यांना आश्रय देणं, रसद पुरवणं, तरुणांना दहशतवादी संघटनेत सहभागी होण्यासाठी प्रवृत्त करणं आदी कारवायांमध्ये सामील होत होते, असं पोलिसांनी सांगितलं. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दहशतवादाविरोधातल्या लढ्यात देशातली एकी हीच सर्वात मोठी ताकद असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. पहलगाम दहशतवादी हल्ल्यावर चर्चा करण्यासाठी जम्मू काश्मीर विधानसभेचं उद्या एक दिवसाचं विशेष अधिवेशन. MAHARASHTRA राज्यात प्रत्येकाला घरापासून जवळ दर्जेदार आरोग्य सुविधा मिळावी याकरता त्रिस्तरीय यंत्रणा पुढच्या तीन ते चार वर्षात उभी केली जाणार. आणि महिला क्रिकेटमध्ये तिरंगी एकदिवसीय क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारताचा श्रीलंकेवर नऊ गडी राखून विजय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.